Prazer, जे उपस्थित राहिले त्या सर्व रसिक प्रेक्षकांना शाहीर साहिर बाईंकडे वळतो पळायला पाहिजे की नको आता जे गेले ते गेले जे गेले त्यांना लांब राम त्यांना आता काढू का बाईच काढायचं की नाही काढायचं की नाही हा जे आहेत त्यांचा फक्त आवाज येऊ द्या तिथं यार करतो बघा कसा हा या ठिकाणी शिव झिंद जिन, प्रेमी यांकडून दोनशे एक रुपयाचा बहुमूल्य पारदर्शिक आहे नाथ मंडळ आभारी आहे आता बघा आता बाईंच्या विषयाकडे वळतो बाईंनी दुसऱ्या फेरीला आल्यानंतर माझ्या संगीतकारांना मुद्रा केला बघा मॅडम चे एकूण एक कार्यक्रम आता पण काल आणि परवाच्या दिवशी कार्यक्रम होता इकडे शिवमदा प्रणी मोहिते हे सगळे दोन दिवस कार्यक्रमाला तिच्याकडे होते दोन दिवस कंटिन्यू माझ्या गुरुवर सोबत कार्यक्रम होता दोन दिवस हिचा कार्यक्रम यांनी वाजवला हो आणि अदर कार्यक्रम पण हेच वाजवता कंटिन्यू पण माझा कार्यक्रम असल्यावर हे माझ्याकडे येतात हो तर ह्यांना ती विसरली आणि बाय दुसरं पहिल्या वारी तू शाही मानाचा मजरा करायला पाहिजे होतीस पण बाय तुझी आता बोलू काय बोलू तुझ्या शब्दात बाय तुझी लायकी नाही बाई लायकी नाही बाय हा चांगल्या शब्दात पाहिजे असेल तर बाय तुझी पात्रता नाही कमन काय हा तुला मला दोन्ही शब्द युज करता येतात तुझी पात्रता नाही बाई करण्याची हा त्याच्यानंतर मानाचा मुजरा म्हणते कसा पहिला म्हणते प्रमाणे केला नंतर म्हणते उभ्या या ठिकाणी अजय सागरकर यांकडून भारी खडले बा खात एकशे एक रुपयाचा आहे म्हणतात काय पहिला म्हणतात मुद्रा बरोबर केला आता हिला प्रेमाने केला पाहिजे बघा हिला प्रेमाने केलेला मुद्रा पाहिजे हिला वाक उभ्या केलेला इला काय प्रॉब्लेम काय हा तुझा प्रॉब्लेम काय आहे तुला वाकूनच पाहिजे ना बाई वाकून करतो मानासा मुद्रा घे हा इकडं आणि वाकून करतो माझा घे मुद्रा हा काय त्याच्या नंतर काय म्हणतात माझ्या गवळणीची कटी का म्हणतात तू माझा तो मला समजला तुला समज ना तुला पण समज ना त्याच्यानंतर काय बघा बाईची घडण बागा शब्द बघा दया दुधाचे दया दुधाचे मान ठेवले तर ब्लॉक मन दुध ना तो कशाला राहील स्टॉक आता स्टॉक राहतो की आपण स्टॉक करून ठेवतो

आता तोंडाला कोण लॉक लावतो काय तोंडाला कोण लॉक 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 लावतो ला थो? हा फटा काय हो तुम्हाला विषय तुझा कोण तो तु लिखाणा कवी करतो ना जो कोण लिहितो ना गाणी त्याला इकडा त्याला याड काढतो काय तुझे यमक हा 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 थांबा घेतो घेतो काय म्हणते तोंडाला लावते लॉक मग आता माझ्या तोंडावर लॉक लावला मला सांगा कानाच्या तोंडाला लॉक लावला मग माझ्याकडे दांड आहे की नाही दांडा आहे की नाही हो हा धोजाची नाताडी खरं माझ्याकडे दांड आहे का नाही हा तुझी हांडी आहे बा अशी थोडी दांडी तुझा याड काढतो का कसा हा नंतर म्हणते काय हा <laughs> नमन म्हणते शक्ती तुरा आई बाय शक्ती तुरा हा वेगळा बेस आहे आणि नमन वेगळा वेग वेगळा बेस आहे आधी तू शिकून घे शक्ती तुला काय आहे ना तो शिकून घे पाहिला आणि नंतर मला सांग आणि ती त्यांना आवडली ते तुला अक्कल पाहिजे होती कि इथे नको पाहिजे ती, ती मुझे। तुला आवडली घे म्हणते माझी आईची ऐकून सगळ्यांना घाम फुटतो मेले घाम काय फुटय घाम आता तुला फुटलाय हा नंतर नंतर म्हणते काय भारी दम दमान दमान आता तुला दमा दमान कसा घेतो बघ हा हा काय म्हणते हलवतो दमान अंग भीत तरी हलवून काय मिटत नाही तो हातात घरून सामान आता तुम्ही बोल या ठिकाणी गाव शिव याकडून एकशे एक रुपये भाऊ म्हणजे आलेलं आहे की बाईची साप आला बघा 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 विषय काय विषय काय किती हलवतो दमान अंग बिजल घामान आता मी घामान अंग विकत भेटतो ना तुझा कोण लिहित आहे ना तो आहे ना त्याला खाल्या लेखना त्याचा गॅर काढतो बघ काय तुझे विषय काय देतात उगा काहीतरी करायचा म्हणून लिहायचा म्हणून लिहू नका हे बाथू तुका लावत असेल मला लावू नको तू हा खाली काय म्हणते तरी हलवू नका उठत नाही तो धरून सा सामान आता कुंभकर्ण तो कुंभकर्ण कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय हो आवाज द्या तुमचा कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय नाही नाही कोण आहे तुझा कवी तो तुझा कवी आहे ना कोण त्याला सांग मी हा इथं अनुभवी तू इथं काय पण लिहिशील आणि इथं काय पण गाशील सहन करणार नाही बाय हा म्हणते धरून हातात उठत नाही हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान तो सामान नव्हता बाय खुंब करण्याचा विषय गातेस म्हणते खाली परत म्हणते हलवून पण उठत नाही तर कुंभ करणं उठत नाही मग त्या खुंब सामान उठणार ना, ना, ना कुठच्या शास्त्रात आहे तुझ्या का शाळेत जाते तिकडे शिकते सामान उठत नाही का आणि तो इकडे तुझा यास नाही काढला ना इकडे ये तुला सामान देतो तुला वरती म्हणते वर ढगाळा लागली कळ कळ पाणी आता कुठं काढल्या हो आता इथं पण धमधम गळतोय आता बघा किती गिरा एक आहे टपून का बघतो सोटाने चिपून अहो काटा काडावा लागतोय गपून बोलणी बाजारात कोळी सापून मग मी अगा बघतो स काय र रापून देवकांनी होता कापून हा हा

गर्दी होती खूप ती सारी बाय याला म्हणतात आहे मला तुझा मला निवडा नको मला चिंबोरी पाहिजे बघ हा बघ बाय काय म्हणतो गर्दी होती तू पती सारी सांगतो गु मला घरी हो होत्या हो बाजाराला गेलो मावऱ्याच्या नानापरी होत्या हा मग काय म्हणतोय निवटा कापून नको देवपोरीवटा कापून नको देऊ पोरी मला हवी तुझी चिंबोरी निवटा कापून नको देऊ बोरी मला हवी तुझी चिबोरी निवटा कापून नको दे पोरी, देशी चिबोरी वरतीच बाजा करते मी आणि बाय जातीवंत भोई आहे मी हा लक्षात ठेव तुला सांगतो तुझ्या जाड काढतो आणि त्याच्यानंतर काय म्हणते लास्टला काय गाणं घेतलं या ठिकाणी समाचार पत्रकार भरणे नाका देखील यांभरे आहे या ठिकाणी आईने शेवटचं गाणं घेतलं आई माझी कोणाला पावली गो को, आई माझी कोणाला पावली हे <mosque souvent> गाणे किती जणांनी नाही ऐकलं ते सांगा किती जणांनी नाही ऐकलं ते सांगा हे गाणे किती जणांनी नाही ऐकलं त्यांनी सांगा हे गाणं सगळ्यांनी ऐकलंय की नाही ओरिजिनल गाणं ऐकलंय की नाही बाई ना तुझी ही लायकी आहे मर तुझ्याकडे लिखाण नाही जरा शिक ना हाय त्याला लिखाण इथं ओरिजिनल सॉंग येऊन गाते वर्धा पण दिन चांगला विषय का एखादा देवीचा चांगला गायली असते दे� चालला असता स्वलिखित असावा स्वतःकडे काहीतरी ठेव स्वतःचा हा तुम्हाला सांगतो खरं सांगतो हे चालू आहे ना व्हिडिओ हा तुझ्या युट्युबला टाका हा कारण या ऋतिक आहे आणि त्याच्या चॅनलला व्हिडिओ पोस्ट असतात आणि बघा प्रत्येक एकूण हिच्या बाहेर वाटायचं सगळी गाणी ती नवीन हिच्याकडे काय नाही पहिले वेगवेगळं घेतेस नाही का मग गाणी तरी नवीन दे आता सांगतो तुम्हाला दोन दिवस माकाळ गोव्यांसोबत कार्यक्रम होतो

आणि आता हा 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 असं आहे की द्रौपदी द्रौपदीचं वस्त्र जेव्हा द्रौपदीचं वस्त्र झालं या दोन पोरांनी राहणारे आणि पिता समान असणारे भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य आणि या सगळ्यांनी बघितलं ही पोर अक्षरशः लादवतात शर्मेना मात खाली घालायला लावतात द्रौपदीचं वस्त्र आहे ओरिजिनल सॉंग आहे अरे कोण्या जन्माची ही शिक्षा देवा मला तू देतो याद आणि मग जीला काळी जमानल माझ अहो ती ती गाडी हे हे ओरिजिनल गाणं आहे गाणं सादर करत आहे लक्षात सुद्धा म्हणायचं आहे काय हो काही समदे न वागती अशी का राहुनी कास हुआयत हे काड्या प्राण रे अक्षरच नांदवतात आणि मन म्हणायदा आहे का भला काही समदे न वागती अशी का राहुनी कास सभाजनांच्या ओराड्यात पोरही लावतात वाड्यात आवाज कुठे तुमचा आवाज कुठं आहेभाजनांच्या या राड्यात पोरही लागवतात वाड्यात पोरही लागवतात वाड्यात पोरहीला नव्या पोरही लावतात वाड्यात आता गाणं घेऊया तुम्ही बघा सबाजनांच्या ओराड्यात पोरिल दौतात वाड्यात सबाजनांच्या ओरावड्यात पोरिल धावतात वाड्यात अजून तो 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 एक बार होता एक डोस होता बाई सा तो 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 काय करू काय करू राहू दे ना राहू दे एक नको जास्त नको नहीं तो बाई ना घड़ नहीं था आरती बोलो बगू या ये तब का नको नको जाऊ दया नको बाई ना घड़ हेलो हेलो राहू दे राहू दे बाई आपण बाईना वाड्या घेऊन कधीतरी भेटतील एक शेवटचं गाणं घेणार आहे आणि मॅडमनी आरतीसाठी यायचं आहे ना विनंती आहे आल्या सर ठीक तुम्हाला मान देण्याचा प्रयत्न करतोय अरे आई का तो आज़वन कराई न तो आज़वन कराई नज़वन करण चालू करतोय या सदा सर्वदा घेतोय मी तुम्हाला जेवढा तेवढा मी स्लो मध्ये घेतोय सदा सर्वदा योग तू झाडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षा ઘુ નાયકા ગણેશ